जय महाराष्ट्र मित्रांनो, Train Lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर बारा आठशे सात gitanjali express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर बारा आठशे साठ ही हावडा जंक्शन ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई दरम्यान धावणारी सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. ही गाडी हावडा जंक्शन कलकत्ता ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई दरम्यान एक दररोज धावणारी railway आहे. हावडा जंक्शनवरून ही गाडी दररोज दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी सुटते, तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला ही गाडी दुसऱ्या दिवशी रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी पोहोचते. हावडा जंक्शन ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई हे एक हजार नऊशे त्रेसष्ट किलोमीटरचे अंतर ही गाडी एकतीस तास तीस मिनिटांमध्ये तेवीस हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी बासष्ट किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड ताशी एकशे तीस किलोमीटर आहे. मित्रांनो, ही गाडी सर्वप्रथम चार नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याहत्तर रोजी सुरू करण्यात आली. आता या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला L H B type rake जोडण्यात येतात. एकूण तेवीस कोचची ही गाडी आहे. या गाडीला pantry car, onboard catering, e catering अशा सर्व सुविधा उपलब्ध आहेत. आता या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला हावडा जंक्शन ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईपर्यंत कल्याण लोकोशेडचा डब्ल्यू ए पी सेवन किंवा अजनी लोकोशेडचा डब्ल्यू ए पी सेवन हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. आता मित्रांनो, आपण या गाडीचे हावडा जंक्शन ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई दरम्यान railway टाईमटेबल आणि railway स्टेशनची माहिती जाणून घेऊया. ही गाडी दररोज दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी हावडा जंक्शनवरून सुटते, तर दुपारी तीन वाजून तेवीस मिनिटांनी गाडी खडगपूर जंक्शनला पोहोचते. खडगपूर जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही गाडी खडगपूर जंक्शनवरून आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. पुढे ही गाडी संध्याकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी टाटानगर जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला सात मिनिटाचा हॉल्ट आहे. सात मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी पाच वाजून सतरा मिनिटांनी ही गाडी टाटानगर जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे चक्रधरपूर, राऊरकेला जंक्शन, झारसुगडा जंक्शन, रायगड असे स्टॉप करत मध्यरात्री एक वाजून पाच मिनिटांनी ही गाडी बिलासपूर जंक्शनला पोहोचते. या जंक्शनवरती या गाडीला दहा मिनिटाचा हॉल्ट आहे. दहा मिनिटाचा हॉल्ट घेऊन एक वाजून पंधरा मिनिटांनी ही गाडी बिलासपूर जंक्शनवरून पुढे रायपूर जंक्शनसाठी रवाना होते. मध्यरात्री दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी रायपूर जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन दोन वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी रायपूर जंक्शनवरून आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. पुढे दुर्ग जंक्शन, राजनांदगाव असे स्टॉप करत ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटांनी गोंदिया जंक्शनला पोहोचते. गोंदिया जंक्शनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी गाडी गोंदिया जंक्शनवरून पुढे भंडारा रोडसाठी निघते. सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी गाडी भंडारा रोडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सहा वाजून एकतीस मिनिटांनी ही गाडी भंडारा रोडवरून पुढे नागपूर जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी ही गाडी नागपूर जंक्शनला पोहोचते. नागपूर जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गाडी नागपूर जंक्शनवरून पुढे वर्धा जंक्शनसाठी निघते. सकाळी आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ही गाडी वर्धा जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन आठ वाजून पन्नास मिनिटांनी गाडी वर्धा जंक्शनवरून पुढे बडनेरा जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी दहा वाजून बत्तीस मिनिटांनी ही गाडी बडनेरा जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन दहा वाजून पस्तीस मिनिटांनी ही गाडी बडनेरा जंक्शनवरून पुढे अकोला जंक्शनसाठी निघते. सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी गाडी अकोला जंक्शनला पोहोचते. अकोला जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी ही गाडी अकोला जंक्शनवरून पुढे शेगावसाठी निघते. दुपारी बारा वाजून तीन मिनिटांनी ही गाडी शेगावला पोहोचते. शेगाव railway स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन बारा वाजून पाच मिनिटांनी गाडी शेगाववरून पुढे मलकापूरसाठी निघते. दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी गाडी मलकापूर railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गाडी मलकापूर railway स्टेशनवरून पुढे भुसावळ जंक्शनसाठी रवाना होते. दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी भुसावळ जंक्शनला पोहोचते. भुसावळ जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन एक वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी भुसावळ जंक्शनवरून पुढे जळगाव जंक्शनसाठी निघते. दुपारी दोन वाजून अठरा मिनिटांनी ही गाडी जळगाव जंक्शनमध्ये पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन दोन वाजून वीस मिनिटांनी ही गाडी जळगाव जंक्शनवरून पुढे नाशिक रोडसाठी निघते. संध्याकाळी पाच वाजून पाच मिनिटांनी ही गाडी नाशिक रोडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन पाच वाजून दहा मिनिटांनी ही गाडी नाशिक रोडवरून पुढे कल्याण जंक्शनसाठी निघते. रात्री आठ वाजून दोन मिनिटांनी ही गाडी कल्याण जंक्शनला पोहोचते. कल्याण जंक्शनवरती या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन आठ वाजून पाच मिनिटांनी ही गाडी कल्याण जंक्शनवरून पुढे दादर सेंट्रलसाठी निघते. रात्री आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी ही गाडी दादर सेंट्रलला पोहोचते. दादर सेंट्रलवरती या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन आठ वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी दादर सेंट्रलवरून पुढे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईसाठी रवाना होते.
शेवटी एक हजार नऊशे बासष्ट किलोमीटरचा प्रवास करत रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी ही गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर बारा आठशे सात gitanjali express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.